vidharbhaच्या बॅकलॉगवर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर टीका केली आहे. अजित पवारांकडे तिजोरीची नकली चावी असून खरी चावी फडणवीसांकडे आहे. यामुळे गेल्या काही वर्षातला बॅकलॉग भरून काढायला हवा असं देखील ते म्हणाले.
नाही, कोण म्हणे? आज अंतिम आठवड्यामध्ये सुद्धा अनेक आहेत विषय. काल आम्ही मांडला शेतकऱ्यांच्या vidharbhaचे अनेक प्रश्न मांडलेत, मी मांडलेत दोनशे त्र्याण्णववर. आणि आजही चर्चा आहे ती सत्ताधाऱ्यांचा प्रस्तावाच्या संदर्भात काल आम्हाला वेगळं कमिट केलेलं आहे कमिट केलेलं आहे ते बघू आता. पण vidharbhaतल्या प्रश्नाच्या संदर्भात बऱ्यापैकी चर्चा झाली, आम्ही पण केली. काल दीड तासाच्या भाषणात मी अनेक मुद्दे vidharbhaतले मांडलेत, उद्योगाच्या संदर्भात, शेतीच्या संदर्भात, बॅकलॉगच्या संदर्भात, सिंचन बॅकलॉगच्या संदर्भात मागितला. आता रिमोटच आणि तिजोरीची चाबी जरी बारामतीत असली म्हणजे तरी पण त्यातली एक चाबी तर आता nagpurात आहे ना, तर ही चाबी किती काम करते त्यावर हा बॅकलॉग संपेल.
nagpurातल्या चावीच्या संदर्भात तुम्ही बोललात, तुम्ही लाईव्ह आहात, थेट काय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना काही संदेश आहे?
आणि त्या चाबीचा वापर करा तुम्ही, नाहीतरी रिमोटही nagpurातूनच चालतो या सत्तेवरचा, हे तर स्पष्टच आहे ना. त्यामध्ये कुठे लपून राहिलाय? शिंदे गटांचे मंत्री जातात त्यांना वाटाण्याचे अक्षता लावले जातात आणि देवेंद्रजी जातात त्यावेळेस तो आदेश घेऊन येतात. अनेक विषयावर आपण पाहिलं आहे. या राज्याची तिजोरीची चाबी दादाकडे डुप्लिकेट आहे, ओरिजिनल चाबी तर देवेंद्रजीकडेच आहे. ते उघडावी आणि बॅकलॉग दूर करावा.